ज्याच्याकरता देवानं रडावं त्यांना संत म्हणावं, ज्यांच्याकरता देवानं रडावं, माझे बाबा सांगायचे त्यांना संत म्हणावं. आणि या विश्वातला पहिला साधू, पहिला योगी, पहिला संत माझे ज्ञानोबाराय आहेत. जेव्हा ज्ञानोबाराय समाधी घेतात, आता पुढची वारी ज्ञानोबरायची आहे. ज्ञानोबा ज्या दिवशी समाधी घेतात ना त्यावेळेला जग रडतं, यात काय नवल आहे. ऐका, सोपान काका, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ महाराज सगळे रडतात, यात काय नवल आहे. पुढचं ऐका, सगळ्यांचं रडणं शांत झालं. ज्ञानोबारायानं तीन वेशा जगताला साष्टांग दंडवत घातला, अखेरचे डोळे झाकले, समाधी शिळा ठेवण्यात आली. सगळ्यांचं रडणं शांत झालं आणि देवानं टाव फोडून रडायला सुरुवात केली. जवळ रुक्मिणी आईसाहेब होत्या. रुक्मिणी आईसाहेब म्हणायला लागल्या, अहो तुम्ही तर आतापर्यंत आम्हाला मोठ्या मोठ्या गप्पा सांगत होतात की रडू नका, रडू नका, रडायचं काही काम नाही, आलं त्याला जावं लागतंय, मग तुम्ही का रडता? तेव्हा भगवंताच्या मुखातले उद्गार आहे, ऐका. देव म्हणती रुक्मिणी हा एक योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. तेव्हा रुक्मिणी आई साहेबाच्या मुखात सुद्धा उद्गार आले, जगाच्या बापानं देवानं ज्यांच्यासाठी रडावं ते ज्ञानोबाराय जर असतील तर रुक्मिणीच्या मुखातले उद्गार आहे, अशा लेकराला जन्माला घालणारी आई, ती माता किती धन्य असली पाहिजे. धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. ती ज्ञानोबरायाची आई किती भाग्यवान असली पाहिजे. मी कशा करता सांगतोय? त्याला संत म्हणायचं. जगाच्या अपराध पोटात घालण्याची ज्याची ताकद आहे त्यांना संत म्हणायचं. समाजाला त्रास दिला तरी.